Ladki Bahin योजना घेतली?
हो, घेतली ना.
मग आता काय भावाला न्याय द्यायला आलात?
हो, भावालाच.
आणि जरासा का शेतकऱ्याच्या बाबतीत विचार करायला पाहिजे. सोयाबीनले भाव नाही सध्या.
मतदान केल्यानंतर तो जर फुटला तर मी मरस तोरी या मतदान करणार नाही.
आपण दिलं समजा बीजेपीला निवडून दिलं, शिवसेनेला निवडून दिलं आणि तेच काँग्रेसमध्ये जाऊन बसले.
या संविधानाची रक्षा कशा प्रकारे करता येईल या विषयाला समोर ठेवून आपण मतदान केलं पाहिजे.
आलेले आपण देतो एका पक्षाला मत आणि तो निवडून आल्यानंतर जाते दुसऱ्याच पक्षात.
सत्ताधारी योग्य असायला पाहिजे.
कामं तर कसं आहे, त्या उमेदवारांनी करायलाच पाहिजे.
चांगला सत्ताधारी असायला पाहिजे.
काम करणारच पाहिजे.
सर्वांनी मतदान करावा, सर्वांचा अधिकार आहे.
शहरातील मोठी उमरी या ठिकाणी आलो आहोत. विशेष म्हणजे या ठिकाणी आज हा मतदार राजा 288 उमेदवारांचं जे भविष्य आहे मतदान पेटीत कैद होणार आहे आणि या मतदार राजा आज हे भविष्य फिक्स करणार आहे. मला एक सांगा की आज महत्वाची गोष्ट, आज मतदान केला तुम्ही, काय वाटतं कुठली सत्ता यायला पाहिजे आणि सत्ताधारी कोण असायला पाहिजे?
सत्ता कुठली यायला पाहिजे याहीपेक्षा सत्ता मजबूत कशी राहील, लोकशाही मजबूत कशी होईल आणि संविधानाचा जो बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलेला आहे या संविधानाची रक्षा कशा प्रकारे करता येईल या विषयाला समोर ठेवून आपण मतदान केलं पाहिजे.
अगदी तुम्ही देखील मतदान केलं आज.
हो.
काय वाटतं, मागच्या वेळेस तर पक्ष फुटी राजकारण झालंय, पक्ष फुडाफुडी झालंय, पण तुम्हीच निवडून दिलं होतं, आता देखील तुम्ही निवडून देताय, काय संदेश द्याल त्या राजकारणी लोकांना?
नाही, <clears throat> काय आहे, मागच्या वेळेस जे आपण निवडून दिलं, मधात आपण दिलं समजा बीजेपीला निवडून दिलं, शिवसेनेला निवडून दिलं आणि तेच काँग्रेसमध्ये जाऊन बसले. हे असं व्हायला नको.
अगदी यांचं मत आहे की आम्ही निवडून दिल्यानंतर आम्हाला न विचारता तुम्ही दुसऱ्या पक्षात जाणे योग्य नाही. काय वाटतं तुम्हाला, मतदान केलं आज?
बरोबर आहे सर.
काय वाटतं आज?
दुसऱ्या पक्षात नाही जायला पाहिजे. आलेले आपण देतो एका पक्षाला मत आणि तो निवडून आल्यानंतर जाते दुसऱ्याच पक्षात, असं व्हायला नाही पाहिजे.
अगदी तुम्ही मतदान केलं?
हो सर.
काय वाटतं आज तुम्ही एक मतदार राजा आहात, आज तुम्ही महाराष्ट्राचं भविष्य फिक्स करणार आहेत, काय वाटतं सत्ताधारी कसा असायला पाहिजे?
सत्ताधारी योग्य असायला पाहिजे. जो आपल्या मतदानाचा जो जो मतदान केला त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, दुसऱ्या पक्षात जायला नाही पाहिजे.
काका या तुम्ही आज वरिष्ठ नागरिक आहात, काय वाटतं की येणाऱ्या 5 वर्षात काय विकास काम व्हायला पाहिजे?
त्या विकास कामं तर कसं आहे, त्या उमेदवारांनी करायलाच पाहिजे, परंतु हे पक्ष फुटाफुटी आहे. एकाच्या नावाने कुंकू लावता, फारकती घेऊन दुसऱ्याला नवऱ्याचं जातात. आमच्यासारख्यानं काय करावं? तुम्ही तिथं टीव्हीवर निवडा, 2.5 वर्ष भांडणच पाहिले आम्ही, बाकी काही पाहिलं नाही.
पण आता सांगा, आता तुम्ही मतदान करायला आलात, आता तुम्ही ज्याला मतदान केलं, हा जर उमेदवार फुटून दुसरीकडे गेला तर त्याचं तुम्ही काय करणार?
विकास काय? माझी वय आज 68 वर्षाची आहे. माझा जो उमेदवार आहे त्याला मतदान केल्यानंतर तो जर फुटला तर मी मरस तोरी या मतदान करणार नाही.
आज आपण अकोला शहरातील 288 मतदारसंघापैकी एका मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली. सकाळची वेळ आहे. सकाळच्या वेळेमध्ये बरेचसे मतदार घराच्या बाहेर पडले आहेत. मतदान प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. या महाराष्ट्राच्या 288 उमेदवारांची या मतपेटीमध्ये आता भविष्य फिक्स होणार आहे. आपण पाहतोय की या बऱ्याचशा महिला आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय की या मतदारसंघामध्ये तुम्ही आलात, काय वाटतं, कसा सत्ताधारी अपेक्षित आहे तुम्हाला?
खूप छान आहे सर.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, मतदान करताय, लाडकी बहीण योजना घेतली?
हो, घेतली ना.
मग आता काय भावाला न्याय द्यायला आलात?
हो, भावालाच.
अच्छा,
म्हणजे काम करणारच पाहिजे.
अच्छा,
हे रस्ते, नळ, लाईट.
काही नाही, विकास करणारा उमेदवार पाहिजे आणि जरासं का शेतकऱ्याच्या बाबतीत विचार करायला पाहिजे. सोयाबीनला भाव नाही सध्या आणि हे अवकाळी पाऊस येऊन राहिलं, नुकसान होऊन राहिलं, तर याकडे सर्वांनी लक्ष उमेदवारांनी द्यायला पाहिजे.
अगदी. काय म्हणाल, काय सांगाल?
चांगला उमेदवार पाहिजे.
काहीच नाही, सर्वात पहिल्यांदा तर जे उमेदवार आहेत त्यांना क्वालिफिकेशन आवश्यक आहे. सगळ्यात पहिल्यांदा क्वालिफिकेशन आहे, म्हणजे क्वालिटी सगळी टिकून राहील.
बरं, आता एवढ्या मतदान प्रक्रियेच्या मागच्या ह्या 2 दिवसामध्ये कोट्यवधी रुपये वाटले गेले, काय वाटतं, असं राजकारण असायला पाहिजे?
पैशाच्या बद्दल तुम्ही काही सांगू शकत
विकास पाहिजे सर, दुसरं काहीच नाही.
अच्छा, काय विकास कामं अपेक्षित आहेत पुढच्या 5 वर्षात?
बरेचसे आहेत, रोड पेंडिंग सगळं काही प्रमाणात झालेले आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला?
आपल्या येणाऱ्या जनरेशनला याला सगळ्याला सपोर्ट पडला पाहिजे, हेच आपली इच्छा आहे. याच्यातनी भेदभाव नाही झाला पाहिजे.
सर्वांनी मतदान योग्य उमेदवारास करावे, बस.
काय वाटतं?
मला असं वाटते की आपल्या मतदारसंघातील कामांना जो प्राधान्य देईल असा उमेदवार निवडून देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यामध्ये मला असं वाटते की पक्षाकडे न पाहता उमेदवाराकडे आपण बघितलं पाहिजे.
चांगली सरकार हवी, बस एक आपला भारत आणि महाराष्ट्र समोर गेला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या इकडे थोडं.
तुम्हाला काय वाटतं?
आपल्याला काय वाटलं नाही, आता जे सरकार आली ते मग आहे आपली.
आणि तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत सर्व सोयी भेटल्या पाहिजे. फक्त मोठ्या मोठ्या माणसांना सोयी भेटून काही फायदा नाही आहे.
आता हे तर हे चालूच आहे म्हणा, पण आता दुसरा नवीनही पाहायला पाहिजे.
मला एक सांगा, लाडकी बहीण योजना ही खरेच महिलांना द्यायला पाहिजे का सरकारने?
द्यायला तर नाही पाहिजे तशी, कारण की शेतकऱ्यांना पिकाला भाव पाहिजे. हा, भाव पाहिजे.
विकास कामांना मिळाला पाहिजे भाव. युवा नेतृत्व.
युवा नेतृत्व यायला पाहिजे.
हो.
का बरं?
काही काही ना काही नवीन बदल पाहिजेच ना.
काय वाटतं, झालं मतदान? मतदान केलात?
हो, झालं.
लाडकी बहीण योजना भेटली?
हो.
भावाला ओवाळणी दिली?
हो, दिली.
काय वाटतं तुम्हाला, आज <clears throat> मतदार राजा आहात तुम्ही, महाराष्ट्राचं भविष्य तुमच्या हातात आहे.
बरोबर. नाही, जी आम्ही आता मतदान केलं हे आता आपला काही होणारा जो विकास वगैरे ह्या त्या गोष्टी आहेत त्या संबंधित आम्ही मतदान केलेलं आहे.
अगदी काय विकास कामं व्हायला पाहिजे 5 वर्षात पुढच्या?
5 वर्षात आता हे जसं रोड वगैरे तर हे सगळ्या गोष्टी चालूच आहेत, पण आणखी आरोग्य, शिक्षण ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांना पहिले प्राधान्य दिले गेलं पाहिजे असं मला वाटते.
विकास म्हणजे आता चालू आहे हे चांगलंच आहे लाडक्या बहिणीच्या हिशोबाने.
काका, मतदानाला आलात, काय वाटतं, कशा पद्धतीनं सरकार यायला पाहिजे, उमेदवार कसा पाहिजे?
उमेदवार चांगलाच पाहिजे, सर्वांनी घेऊन चालणारा.
सत्ताधारी असा असला पाहिजे की त्यानं महाराष्ट्राचा विकास केला पाहिजे.
बरं, जे मागच्या वेळेस जे पक्षफुटीचं राजकारण झालं, काय सांगाल?
आता हे तर आपल्याला जे झालं त्याच्याबद्दल, पण हे जे आता जे निवडून येतील याच्यात असं व्हायला ना पाहिजे.
बरं, तुम्ही आज मतदान करताय, काय मुद्दे आहेत तुमचे मतदान करण्यासाठी, तुम्हाला काय वाटतं?
काहीच नाही, महाराष्ट्राचा विकास केला पाहिजे बस, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही.
आज मतदान केला तुम्ही?
मतदान व्यवस्थित झालेलं आहे, सर्वांनी मतदान करावा, सर्वांचा अधिकार आहे.
पण काय सत्ताधारी कसा असायला पाहिजे, तुमचा उमेदवार निवडून आलेला कसा असायला पाहिजे?
सत्ताधारी तर आमचा व्यवस्थितच निवडून आलेला, जो कोणी निवडून देऊ तो व्यवस्थितच राहणार आहे. फक्त त्यांना बाकीचं वैयक्तिक लक्ष नाही देता ते विकासाकडे लक्ष देणं जरुरी आहे.
पैसा देऊन राजकारण्यांनी मतं खरेदी करायला पाहिजे का?
नाही, पैसा वाटप करून जो पैसा वाटप करेल तो विकासाच्या दृष्टिकोन लावायला पाहिजे, शिक्षणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.